मैं मेरी झाशी नहीं दूंगी. महायुतीच्या मेळाव्यात गवळींनी आपल्याच मंत्र्यांना ठणकावले. आगामी लोकसभा निवडणुकांच्या घोषणांसाठी अवघे काही दिवस शिल्लक उरले आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनही कामाला लागले असून राजकीय पक्षांनीही मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये तिसरी बार मोदी सरकार म्हणत भाजपाने रणशिंग फुंकले आहे. तर महाराष्ट्रातही शिवसेना, राष्ट्रवादी व भाजपाच्या महायुतीने 45 जागांचे लक्ष्य निश्चित केले आहे. त्यासाठी महायुतीच्या संकल्प मेळाव्याचे आयोजन जिल्हास्तरावर होत आहे. त्या माध्यमातून आगामी लोकसभा निवडणुकात महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याचा संकल्प आहे. त्याच पार्श्वभूमीवर आयोजित मेळाव्यात शिवसेना खासदार भावना गवळी यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना लक्ष्य केल्याचं दिसून आलं. भावना गवळी या विद्यमान खासदार असून यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी निवडणूक लढणारच असल्याचे त्यांनी थेट महायुतीच्या मेळाव्यातून जाहीरपणे सांगितले. तसेच महायुतीने दुसरा उमेदवार दिल्यास त्याला विरोध करणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले. या मतदारसंघातून महायुती भावना गवळी यांच्याऐवजी पालकमंत्री संजय राठोड यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता असल्याची चर्चा होत आहे. त्यावर भाष्य करताना भावना गवळी यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे म्हणत लढाईची तलवार उंचावल्याचं पाहायला मिळालं. मेरी झाशी नहीं दूंगी असा नारा देत खासदार भावना गवळी यांनी पुन्हा एकदा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघावर दावा केला. महायुतीच्या समन्वय मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केले. त्यावेळी महायुतीतील प्रतिस्पर्ध्यांना देखील साद घातली. दरम्यान यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची ओळख शिवसेनेचा बालेकिल्ला अशी आहे, पण यावेळी शिवसेनामध्ये फूट पडल्याने परिस्थिती वेगळी आहे. शिवसेनेच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांनी शिंदे यांना साथ दिली आहे. त्यामुळे या ठिकाणी उमेदवार देण्याची तयारी ठाकरे गटाकडून सुरू आहे. तर गवळी यांना शिवसेनेतूनही आव्हान असल्याची चर्चा आहे.
सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली. आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले. का अजितदादा आले? कारण प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघतायत. आता मी असं म्हणेन की या राज्यामधले तीन त्रिमूर्ती जे आहेत, तीन मूर्ती म्हणजे एक आमचे शिंदे साहेब, त्यांना मी कर्ण म्हणते. कोणी गेला, बच्चू भाऊ गेले, किती कोटी पाहिजे, 100 देऊन टाकले. इकडे आठवले साहेबांना काही मागितलं, देऊन टाकलं. या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते. असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि हे सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, की ज्यांनी हे सरकार बनवलं आणि त्या सरकारमध्ये भक्कमपणाने दादा दबंग आमचे दादा आहेत. दादा की दादागिरी तर सब जगह. आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ, तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं, तुम्ही नेतेच आहात राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे. आणि निधीची कमी तर चाबीच तुमच्याजवळ दिली हो, त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते काढून घ्या. परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे. आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला. मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही, पण एक रात्र या ठिकाणी सांगू इच्छित, असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगावं असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असते ना ती पक्कम करायची असते आणि भक्कम करायची असते, म्हणून मागणी करायची असते. आणि म्हणून मदन भाऊ, मैं आपकी छोटे बहन हूँ, बहन हूँ, और छोटी बहन को कभी भाई, ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं कि धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया. हाँ, मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई है, हमने जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते, बोले भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे का मंजूर? चलो, जय श्रीराम, जय चलो होने.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, indiastar1news, Yavatmal.